श्री स्वामी समर्थ. आज मी असं का म्हणले? कारण तर श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारलं तर एक प्रकारचा उत्साह आणि विश्वास हा मनात उत्पन्न होतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी ही हजारो भाविकांची श्रद्धा आहे. अनेक प्रकारचे भाविक स्वामीची सेवा करत असतात, परंतु स्वामीची पूजा करताना किंवा स्वामीची उपासना करताना या गोष्टी तुम्हाला आवर्जून माहिती पाहिजे. तर कोणत्या गोष्टी ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वामीची स्वामीवर श्रद्धा आणि विश्वास, स्वामींनी दिलेले अनुभव यामुळेच हजारो भाविक म्हणजे काय करोडो भाविक स्वामीची नित्यनेमाने सेवा किंवा उपासना करतात, त्यांचे नामस्मरण पूजन करतात. अक्कलकोट या मूळ स्थानी जाऊन काही लोक स्वामींचे दर्शनही घेत असतात. स्वामीची नियमित सेवा करत असतात. करत असताना काही गोष्टी करणे हे आवश्यक आहे. काही गोष्टीही आचरणात आणल्यास स्वामीची आपल्याला नक्कीच प्रचिती लवकरच मिळते किंवा त्या गोष्टीचे शुभफळ आपल्याला लवकरच मिळते. नियमित वेळेस आपण स्वामीचे नामस्मरण करतो, त्यांची उपासना करतो, तरी पण काही गोष्टीचं फळ आपल्याला मिळत नाही किंवा आपल्यावर आपली एखादी इच्छा असते ती लवकर पूर्ण होत नाही. आपल्या आयुष्यातील काही गोष्टी असतात की आपल्याला त्या लवकर जर आपल्याला पूर्ण नाही झाल्या तर असं वाटतं की काहीतरी आपलं चुकलं आहे, म्हणून आपली ही इच्छा, आपली ही गोष्ट लवकर पूर्ण झाली नाही. म्हणूनच म्हणूनच आपलं त्या गोष्टीबद्दल विश्वास आणि श्रद्धा कमी होते. आपल्याला वाटतं खरंच आपण हे करतोय ते योग्य आहे का? आपण हे करतो तर हे आपण जर मा आपण करतो ते म्हणजे योग्य आहे का? आपलं काही चुकतंय का? आपण कुठल्या मार्गाने जातो अशी शंका आपल्या मनात उत्पन्न होते. परंतु तुमच्या श्रद्धा जर तुमची स्वामीवर नसेल किंवा तुमचा विश्वास जर स्वामीवर नसेल तर कुठलीही गोष्ट शक्य नाही. म्हणजे तुम्ही तुम्ही स्वामीवर विश्वास ठेवा, त्यांच्यावर श्रद्धा ठेवा, तरच कुठलीही गोष्ट लवकर होते. म्हणजे आपल्याला त्याचं फळ नक्कीच मिळतं. आपल्याकडून स्वामी सेवा करत असताना काही चुका हे होत असतात, तर त्या चुका होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी हे आज आपण पाहणार आहोत. आपण ल आपण जर श्रद्धा आणि विश्वासाने सेवा केली तर आपली काही चूक झाली तर स्वामी ते आपल्याला त्या चुकीतून मार्ग दाखवतात. म्हणून स्वामींना आपण गुरु मा मानतो, कारण आपलं जर काही चुकलं तर मार्ग दाखवणारे आपले कोणीतरी असावे, म्हणूनच आपण स्वामींना गुरु मानला आहे. आपल्या सेवेचा काही जणांना त्वरित अनुभव मिळतो, परंतु काही जणांना खूप उपासना करावी लागते तरीही त्यांना अनुभव मिळत नाही. परंतु अशा वेळी तुम्ही धीर सोडू नका, उपासना करत राहा, स्वामी सेवा करत राहा, कारण एक वेळ निश्चित कारण एक वेळ असा येईल की तुमचा पण दिवस येईल आणि तुमची पण कुठली इच्छा असेल ते नक्कीच पूर्ण होईल. तर याच्यासाठी काय करायचं आहे, तर तुम्ही कुठलीही उपासना करताना एक वेळ निश्चित करा. म्हणजे तुम्ही चोवीस तासापैकी संध्याकाळी पाच वाजता करा किंवा पहाटे पहाटे पाच वाजता करा, दुपारी बारा वाजता करा. तुम्हाला ज्यावेळेस टाईम भेटेल, यथाशक्ती यथामती तुम्हाला ज्यावेळेस टाईम भेटेल त्यावेळेस तुम्ही एक वेळ निश्चित करा. कारण असं म्हणतात की तुम्ही जो वेळ निश्चित करता त्या दिवशी स्वामी त्या तिथं बसले असतात, कारण माझा भक्त येणार आहे आणि ती सेवा करणार आहे. त्यामुळे तुम्ही एक वेळेचं बंधन नियमित पाळा. कारण असं म्हणतात की उपासनेत नियमितता या गोष्टीची उपासनेत खूप महत्त्व आहे. स्वामी सेवा करत असताना घरात आपल्याला स्वामीचा एक फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. स्वामीची पूजा केल्यानंतर स्वामींना दिवा, धूप, दीप लावावा, नैवेद्य दाखवावा. काही नसेल तर साखराचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. स्वामीची आरती करा. तुम्हाला जर जमत नसेल तर स्वामीची तुम्ही एक वेळ किंवा गुरुवारी आरती केली तरीही चालेल. स्वामी नंतर स्वामीचरित सारामृताचे पठण करा. रोज तुम्ही स्वामीचरित सारामृताचे तीन अध्याय आणि अकरा माळी हा नित्य सेवा नक्कीच करा. तुम्ही इतर कुठलीही सेवा करीत असला तरी नित्यसेवा तुम्हीही कधीही चुकवू नका. या सेवेला कधीही खंड पडू देऊ नका. काही कारणास्तव खंड पडला तर स्वामी स्वामीकडे तुम्ही त्याची क्षमा याचना करावी. कारण तुम्ही कुठलीही गोष्ट म्हणजे तुम्ही कुठलीही गोष्ट सेवा करताना आपण चुकून करत नसतो. त्यामुळं एखाद्या वेळेस तुम्हाला विटाळ आला किंवा कुठले सुतक पडलं तर स्वा म्हणजे सेवेला खंड पडतो, त्यावेळेस तुम्ही स्वामींची माफी नक्कीच मागा. परंतु असा असावधपणे तुम्ही कधीही चूक करू नका. तुम्ही सेवा करत असताना दृढ संकल्प मनात ठेवा. तुम्ही जर निशंक मनाने स्वामीची सेवा केली तर या जगात अशक्य असं काही नाही. प्रत्येकाच्या मनात असा प्रश्न पडतो की आम्ही खूप वर्षापासून स्वामी सेवा करतो, परंतु आम्हाला स्वामीचा कृपेचा अनुभव आलेलाच नाही, आम्हाला आमच्या इच्छेचे फळ हे मिळाले नाही. तर याचं कारण काय? याचं कारण म्हणजे काय, उपासना करताना आपण काही नियम असतो ते पाळत नाहीत, हे आपण लक्षात ठेवा. उदाहरण सांगायचे झाले तर एखाद्या डॉक्टरने आपल्याला औषध दिले आणि सांगितले की पथ्ये पाळा, परंतु तुम्ही जर त्या औषधाचं पथ्य पाळले नाही किंवा स्वामी किंवा डॉक्टरनी तुम्हाला सांगत असतात की तीन टाईम तुम्ही बरोबर औषध घ्या, तुम्ही जर ते टाईमावर औषध नाही घेतलं तर तुमचा रोग हा बरा होईल का? नाही ना. तसंच असतं, तुम्ही सेवा करताना नियमितता हे पहिलं गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा. तर दुसरं म्हणजे काय, उपासनेत आपण कुणालाही खोटं बोलायचं नाही, कुणाचे पैसे लुबाडायचे नाहीत, फसवायचं नाही, कोणालाही दुखवू नये, घरातील मोठ्या माणसाचा आदर करा. या गोष्टी जरी तुम्ही केला तरी तुम्हाला स्वामी सेवेचा आणि स्वामी उपासनेचा अनुभव येईल. परंतु तुम्ही याच्या उलट जर गोष्टी केल्या तर तुम्हाला त्याचा काही परिणाम होणार नाही. म्हणजे काय, तुम्ही कोणाला फसवलं, कुणाचे पैसे लुबाडले, तुम्ही घरातल्या सासू सासऱ्याचा किंवा वडीलधाऱ्या माणसाचा आदर केला नाही तर तुम्ही कितीही सेवा करा, तुम्हाला त्याचा कधीही अनुभव येणार नाही. म्हणून पर म्हणून ह्या गोष्टी तुम्ही स्वामी सेवा करत असताना नक्कीच लक्षात ठेवा.
कसं आहे, वाईट गोष्ट ही लवकर सुटत नाही. असं म्हणतात की वाईट गोष्ट ही माणूस लवकर शिकतो, परंतु ती लवकर सुटत नाही. तर आपण प्रयत्न करीत राहा, प्रयत्नाती परमेश्वर असं म्हणतात. आपण प्रत्येक वेळेस एक गोष्ट सोडायचा विचार करा, मग बघा तुमची ती गोष्ट नक्की सुटेल. आपण काय करतो, दुसऱ्याला दुसऱ्यावर म्हणजे दुसरं काय करतो म्हणजे दुसऱ्याच्या ताटात पाहतो, परंतु तसं करू नका. तुम्ही दुसऱ्याच्या ताटात पाहण्या अगोदर स्वतःच्या ताटात काय वाढले ते पहा. म्हणजे स्वतः सुधारा, स्वतःचं स्वरूप पहा, मगच तुम्ही दुसऱ्याच्या रूपात पहा असं म्हणतात. म्हणजे तुम्ही अगोदर स्वतःला सुधारा, स्वतःचं मन स्वच्छ ठेवा, शुद्ध ठेवा, स्वतःचं वर्तन चांगलं ठेवा. मग बघा ह्या पाल या नियमा या नियमाचं जर तुम्ही पालन केलं तर तुमची उपासना नक्कीच फळदायी ठरेल आणि तुम्हाला स्वामी या उपासनेचे फळही देतील. परंतु तो तुम्ही या गोष्टी नीट, नियमित आणि प्राण प्रामाणिक प्र प्रामाणिकप्रमाणे प्रयत्न करून नक्कीच करा. तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ हे नक्कीच भेटतील. कारण स्वामी फक्त द्यायला बसलेत. स्वामी म्हणतात माझा हात म्हणजे तुम्ही भिवू नका, मी तुमच्या सदैव पाठीशी. फक्त swamiseva करा. swamiseva केली तर तुम्हाला त्याचा मेवा नक्कीच भेटेल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.